नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी सपाटीकरणाचे काम सुरू केलेलं आहे. तर मित्रांनो, सपाटीकरण करताना आधी आपण काय करून घेत आहोत की या ठिकाणी साधारण मातीचा जो लेअर आहे, ही जमीन थोडी म्हणजे काही भागामध्ये जवळपास चार ते पाच फूट खोल आहे आणि इकडे पलीकडच्या बाजूने आपण पाहतात पूर्ण नाला आहे. तर जो खोलगट भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला भराव टाकायचा आहे आणि ज्या ठिकाणी उंच भाग आहे तो उंच भाग कटिंग करायचा आहे. तर मित्रांनो, आधी आपण काय करीत करत आहोत की वरची जी माती आहे, साधारण फूटभराचा जो वरचा लेअर आहे तो एका बाजूला लावून घेतो आहे. हा जो ढिगारा दिसतोय हा पूर्ण मातीचा आहे. वरचा मातीचा थर पूर्ण एका बाजूला ओढून घेतो आहे आधी, म्हणजे ट्रॅक्टरने टाकून घेतो आहे आधी अर्ध्या भागातला ओढून घेतला आणि नंतर जो लांब पडत होता तो ट्रॅक्टरच्या ट्रॉल्यांनी भरून भरून एका बाजूला लावणं चालू आहे. आणि मित्रांनो, नंतर हा जो आपण खालच्या भागातला मुरमाचा थर पाहत आहात, या मुरमाला कटिंग करून नंतर ज्या ठिकाणी डाऊन भाग आहे, खोल भाग आहे, त्या भागामध्ये हे सगळं भरून घ्यायचं आहे. आणि नंतर त्याच्यावर पुन्हा ही जी एका बाजूला लावलेली आपण माती आहे, ही माती त्याच्यावर अंथरून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीचं हे सपाटीकरणाचं काम या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि वास्तविक याच्यामध्ये माती गोळा करायला आणि पुन्हा याच्यावर पसरवायला खर्च जो आहे तो वाढतो आहे. परंतु मित्रांनो, आता परिस्थिती अशी झालेली आहे की आजूबाजूच्या पाझर तलावांमध्ये आणि धरणांमध्ये सुद्धा माती शिल्लक नाही आहे, गाळ शिल्लक नाही आहे. त्याच्यामुळे नाईलाजाने येथील मातीचाच वापर करून सपाटीकरण करणं गरजेचं वाटलं, कारण जमीन जवळपास चार ते पाच फूट कमी जास्त उंच आणि सकल आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीचं हे सपाटीकरणाचं काम हाती घेतलेलं आहे. आणि आता हे जे एकूण क्षेत्र आहे हे साधारण पावणे तीन एकरचं क्षेत्र आहे. आणि एवढं क्षेत्र तयार करताना आणि याचं पूर्ण सपाटीकरण आटोपेपर्यंत किती खर्च येतो, काय येतो, तेही मी तुम्हाला सांगेल. हा आपल्या आंब्याच्या प्लॉटच्या बाजूलाच हे सपाटीकरणचं काम चालू केलेलं आहे. आपण पाहू शकतात, ही आपली आंब्याची बाग आहे, ही नंतरची लागवड केलेली बाग आणि जुनी बाग जी आहे मित्रांनो, ही थोडी लांब जी दिसते ती जुनी बाग आहे.